पोलिसांच्या दंड्याला आझाद हिंदची काळा झेंड्याची सलामी. आझाद हिंदनं दाखवले राज्यपालांना काळे झेंडे. पोलीस महासंचालकासह जिल्हा प्रशासनात खळबळ. पोलीस बंदोबस्तामुळे शहराला छावणीचे स्वरूप. जिल्हाभरात आझाद हिंदचे बहुसंख्य पदाधिकारी अटक. शेतकरी विरोधी महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या निषेधार्थ आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीनं काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवल्यामुळे पोलीस महासंचालकासह जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली. जिल्हाभरातील आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांना रात्रीपासूनच अटक सत्र सुरू झाले. जिल्हा प्रशासनाकडून अतिरिक्त कुमक बोलवत शहरात तगडा बंदोबस्त लावला होता. त्यामुळे शहराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. बुलढाणा शहरातील वेगवेगळ्या पाच टीममधील पदाधिकाऱ्यांना डिटेंट करत अटक करण्यात आली. छावणीचे स्वरूप आलेल्या बंदोबस्तातही आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांनी गनिमी कावा खेळत अखेर राज्यपालांना काळे झेंडे दाखवत आंदोलन यशस्वी केले. आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांनी तीन सप्टेंबरला सायंकाळी राज्यपालांना काळे झेंडे दाखवून निषेध करण्याचं आंदोलन जाहीर केल्यामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर होते. रात्रीपासूनच जिल्ह्यातील आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांना धरपकड सुरू झाली होती. बुलढाणा, मोताळा, बोराखेडी, जळगाव, जामोद, शेगाव, खामगाव, नांदुरा, देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला अटक झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, संजय एंडोले, योगेश कोकाटे, शेख सईद, शेख युसुफ, सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, आशाताई गायकवाड, प्रमिलाताई सुशील, निर्मलाताई रोठे, वर्षाताई ताथरकर, शेख अफसर यांच्यासह बहुसंख्य पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. अटक केलेल्या आंदोलकांमध्ये दुर्गादेवीचे उपवास असलेल्या ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे आणि प्रमिलाताई सुशील यांना बीपी लो झाल्यामुळे चक्कर आली. त्यामुळे त्यांना त्वरित जिल्हा सामान्य रुग्णालयातील आयसीयूमध्ये भरती व्हावं लागलं. तर पोलिसांच्या झटापटीत पंचफुला गवई यांचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत. काय होत्या आंदोलनाच्या मागण्या? शेतकऱ्यांनी शेतातील झाडाची फांदी तोडल्यास पन्नास हजाराचा दंड, जुलमी अध्यादेश रद्द करावा, जिल्ह्यातील अवैध धंदा बंद करावे, सरसकट पीक विमा प्रदान करावा, पीक विम्याचे पैसे घेणाऱ्या व्हायरल व्हिडिओची चौकशी करून संबंधितांना अटक करावी, जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू करण्यात आलेल्या अमृत स्टोअरचे कंत्राट स्थगित करावे, जिल्ह्यातील क्राईम रेट कमी करण्यासाठी समिती नेमावी, गहाळ महिला मुलींचा शोध लावावा, वन विभागातील गैरकारभारांची चौकशी करावी, मोताळा तालुक्यातील पडझडीची नोंदणी अंशतः ऐवजी पूर्णतः पूर्ण करावी, अनधिकृत वृक्षतोड करणाऱ्या संबंधितांवर नियमानुसार कारवाई करावी यांसह यापूर्वीच्या बारा मागण्यांचा समावेश आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.